नमस्कार, मी आहे पूजा चतुर्वेदी आणि आपण पाहत आहात लोकमंच मराठी. दक्षिण भारतातील प्रसिद्ध तसेच सर्वात मोठी मानली जाणारी माळेगाव या यात्रेच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग आणि कृषी विभागाच्या वतीने
वतीने घेणाऱ्या उपाययोजना, कार्यक्रम तसेच भाविकांच्या सुरक्षिततेबाबतची माहिती लोकमंच मराठी न्यूज चॅनलला देण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड बोलते. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपली यात्रा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एक प्रिकॉशन असे घेतो की पहिलं पाण्याचं बघतो, कारण आपल्या ज्या पाण्याच्या आहेत त्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ दुसऱ्या आपण सूचना ग्रामपंचायत दिलेल्या आहेत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आम्हाला लिकेजेस आढळले, तेही लिकेजेस आपण काढण्याच्या सूचना ग्रामपंचायत दिल्या आणि युद्ध पातळीवर त्या लिकेजेस काढण्याची तयारी चालू आहे. आणि जे पाणी शुद्धीकरणाचा आपला प्लांट आहे तर तिथले जे आपले स्वच्छता आहे, टाकी असेल किंवा तिथलं शुद्धीकरणाचे बेड असतात त्या बेडची पण आपण स्वच्छता करून घेतलेली आहे. आणि ह्या ठिकाणी आपण तेरा पाणी नमुने तपासायला पाठवलेले आहेत. एक अशुद्ध होतं, अयोग्य होतं, तर ते आपण परत रिपीट पाणी नमुने तपासायला पाठवलं, म्हणजे सगळे आपले पाणी नमुने पिण्यास योग्य आहेत. ते आपली पाण्याची बऱ्यापैकी आपली तयारी झालेली आहे. टीसीलचा स्टॉकसुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना ठेवण्यास उपलब्ध करण्यास सांगितलेला आहे आणि टीसील स्टॉकसुद्धा आपण टीसील पण आपण तपासायला पाठवलेला आहे की जेणेकरून कोणतीही वॉटर बॉर्न डिसीजची साथ येणार नाही याबाबत आपण दक्षता ग्रामपंचायत आणि आपण दोघं मिळून घेत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला सहा ठिकाणी आपण ओपीडी बेसची सेवा तयार केलेली आहे. एक आपल्या आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये आहे, तिथं आपली डॉक्टरची टीम असेल. दुसरी उपकेंद्राच्या बिल्डिंगमध्ये एक आपली आरोग्य तपासणीचं पथक आहे, त्या पण ठिकाणी आपण मेडिसिन, डॉक्टर, सिस्टर, आपले सी एच ओ उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर खंडोबाचं जे देवस्थान मेन बिल्डिंग आहे त्या ठिकाणी पण आपली सगळी टीम आहे. आपण एक शाटची गाडी पण त्या ठिकाणी उभा करणार आहोत. त्या ठिकाणी इमर्जन्सी काही कुणाला लागलं तरी आपली टीम तिथं अद्ययावत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पोलीस चौकी, पोलीस चौकीच्या ठिकाणी आपण चोवीस तास आपली टीम अद्ययावत असणार आहे, कारण त्या ठिकाणी बऱ्याच मारामारीच्या एम एल सी केसेस येतात, तर त्या एम एल सी केसेसमध्ये आपले डॉक्टर एम एल सी त्यासाठी मदत करतील. आणि आपण त्या ठिकाणी बँडेज म्हणजे इमर्जन्सी ॲक्सिडेंट झाला, जखम झाली तर त्या ठिकाणी पण आपण ते मटेरियल ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि एक शाटची गाडी आपल्याला त्या ठिकाणी पण असणार आहे पोलीस चौकीमध्ये. त्याच्यानंतर नांदेडवरून जे येणाऱ्या ज्या बसस्थानक आहेत त्या स्टँडवर पण आपली एक आरोग्याची टीम आहे. तिथं आपण एक इमर्जन्सी जर पेशंट आला तर I V लावायला यावं, ओटू सिलेंडर म्हणजे ओटू कॉन्सन्ट्रेशन मशीन किंवा ओटू सिलेंडर आपण उपलब्ध करणार आहोत. इमर्जन्सी त्याला ऑक्सिजनची गरज पडली तरी आपण ती उपलब्ध केलेली आहे. आणि सुचरिंग मटेरियल म्हणजे जर जखम झाली, लागलं, इंजुरी झाली तर त्या ठिकाणी बँडेज आणि सुचरिंगची पण आपण सोय केलेली आहे. आणि दुसरं जे लातूर साईडच्या तिकडून ज्या बसेस येतात अहमदपूरच्या, त्या ठिकाणी पण बस स्टँडवर आपली आरोग्याची टीम आहे. अशा आपल्याकडे पाच सहा टीम आहेत. आणि जे आपलं आयुर्वेदिक दवाखाना आहे त्या ठिकाणी I P डीची व्यवस्था केलेली आहे. I P D म्हणजे आपण इंडोर पेशंट ॲडमिट करणार आहोत. आणि त्या ठिकाणी ई सी जीची पण समजा एखादा एम आयचा पेशंट आला तर आपण ई सी जी काढणार आहोत आणि ओटूची जर गरज पडली तर ओटून कॉन्सन्ट्रेशन मशीन आहे, I V आहे आणि आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये आपण वीस बेडचं फिजिकली हॉस्पिटल तयार करतोय. म्हणजे तिथं बेड असणार आहे, I V stand असणार आहे, आपली डॉक्टरची टीम असणार आहे. इमर्जन्सी आपल्याला जर काय लागलं, एखादी घटना घडली तर आपल्याला त्या ठिकाणी वीस बेडचं आपण हॉस्पिटल तयार करतोय. आणि ह्या ठिकाणी आपण एकशे दोनच्या पाच गाड्या दिलेल्या आहेत. प्रत्येक आपल्या ओपीडीच्या बूथच्या ठिकाणी आपली गाडी असणार आहे. एकशे आठची गाडी एक पोलीस चौकीमध्ये असणार आणि आपल्या उपकेंद्राच्या ठिकाणी आणि हायवेच्या रोडवर दहाशे तेहतीसची जी गाडी आहे ती पण हायवेला रोडवर असणार आहे. त्यामुळे गाडीचा ॲम्ब्युलन्सचा काही प्रॉब्लेम येणार नाही. हे आपण नियोजन केलेलं आहे.
Thank you madam.
नमस्कार, मी डॉक्टर नीलकुमार आयतवडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र माळेगाव येथे खंडोबारायाची यात्रा दिनांक अठरा ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. यात्रे यात्रेच्या अनुषंगाने कृषी विभागामार्फत जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. कृषी विभागामार्फत कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच भव्य फळे, भाजीपाला व मसाले पिके यांची स्पर्धा भरवण्यात येणार आहे. या अनुषंगाने जे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे याच्यामध्ये जवळपास ऐंशी ते शंभर स्टॉल असणार आहेत. यामध्ये कृषी विभागाचे काही स्टॉल असतील, रासायनिक खते, पेस्टिसाइड्स किंवा फर्टिलायझर आणि बियाणे यांचे आधुनिक जे काही तंत्रज्ञान आहे याच्याशी अनुषंगाने काही स्टॉल असणार आहेत. तसेच काही सेंद्रिय शेतीशी जे निविष्ट आहेत त्यासंबंधी काही स्टॉल असणार आहेत. ड्रोनसारखे जे काही फवारणीसाठी आपण आधुनिक यंत्र वापरतो त्याचे प्रात्यक्षिक दाखवले जाणार आहेत आणि या अनुषंगाने बरेच काही आधुनिक तंत्रज्ञान आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तसेच काही शासकीय स्टॉलसुद्धा असणार आहेत. काही कृषी विज्ञान केंद्र, आपले कृषीचे विद्यापीठ किंवा इतर काही जे शासकीय स्टॉल असतील, जिल्हा परिषदेचे काही आरोग्य किंवा महिला बालविकास किंवा इतर पशु आणि डी आर डी ओचे काही बचत गटाचे महिलांचे स्टॉल असणार आहेत. अशा पद्धतीने जवळपास ऐंशी ते शंभर स्टॉलचं नियोजन केलेलं आहे. सर्व बुकिंगसुद्धा होत आहेत आणि झालेले आहेत. तसेच त्या अनुषंगाने ज्या फळे, भाजीपाला आणि मसाले पिकांची स्पर्धा भरवली जाते यामध्ये सुद्धा यावर्षी भरीव वाढ करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी जे बक्षीस चार हजार, तीन हजार आणि दोन हजार असं प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस होतं ते यावर्षी जवळपास सात हजार, सहा हजार आणि पाच हजार आणि यावर्षी नव्याने उत्तेजनार्थ म्हणून चार हजार रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे खूप मोठी स्पर्धा या ठिकाणी भरवली जाणार आहे आणि माझं शेतकरी बंधूंना आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त आपले फळाचे, भाजीपाल्याचे आणि मसाले पिकांचे नमुने जे आहेत ते दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारापर्यंत स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन यायचे आहेत. तसेच आपल्याला सांगण्यास आनंद होतो की दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे यात्रेच्या तिसऱ्या दिवशी डॉक्टर शंकरराव चव्हाण कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्काराचे वितरण होणार आहे. यामध्ये जवळपास सोळा तालुक्यातून प्रत्येक तालुक्यातून एक शेतकरी अशा पद्धतीने सोळा तालुक्यातील सोळा शेतकऱ्यांना आपण या पुरस्काराने गौरवित करणार करणार आहे. यामध्ये सपत्नीक सत्कार आपण करत असतो आणि हे करत असताना आपण ज्या शेतकऱ्याच्या पत्नी आहेत त्यांना साडी चोळी तसेच शेतकऱ्याला फेटा, शॉल, एक मोमेंटो आपण देत असतो आणि प्रमाणपत्र सुद्धा आपण शेतकऱ्यांना देत असतो. अशा पद्धतीने यात्रेचं भरगच्च नियोजन कृषी विभागाने केलेलं आहे. त्यामुळे मला माझे सर्व नांदेड जिल्ह्यातील तसेच इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निवेदन आहे की त्यांनी माळेगावच्या यात्रेमध्ये कृषी प्रदर्शन आणि फळे, भाजीपाला आणि मसाले पिकेची स्पर्धा तसेच कृषी चे जे वितरण आहे शेतकऱ्यांचे त्या त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा. धन्यवाद. धन्यवाद.